तसंच वाटण्या झाल्या. हे तुला एक नांगी, तुला दोन नांगी, असंच करत गेलं ना ते.
हो, बरोबर.
पण मूळची जागा जी आहे ती तुमची आठा आहे. हा. एक, दोन, तीन. आठ मूळची तीन आवणा होती ह्या.
हो, ते तीन आवणा आहे का?
तीन आवणा मूळची डवऱ्यांची.
इकडून एक विहिरीजवळचा आणि मोठा आवण आणि ती खालची नांगी.
आता मग ते कसं कसं वाटून घेतलं ते तुम्हालाच माहीत.
वाटलीच नाही त्या.
नाही, नाही, कोणी कडू करतो, कोणी कडू करतो. ते काम आहे. एक, दोन. जनावराले दोन नुसकानी कधी कधी झाल्या?
हा?
हा, नाही, नाही, काय असं, पण ते
एकच घर म्हणून ना.
ते एक माझा बिमार होता.
हा, तुझा एक बेमार होता काय? ते दुसरा होता का?
जनावराला कायमच्या तुमच्या नुकसानी होऊन राहिल्या आहे.
चालता चालता
जसा होतो तो गपचूप राहतो.
हा, हा, हा.
जसा होतो तो गपचूप राहतो.
मग ह्या आजारी तसा काय ह्या ते होऊन राहिलाय तर नेमका बा कुठून हा मार्ग?
आपले ना, मग तेजी तेजी.
जुना घर या पाय तुमचा, हे खालची कोपऱ्यावर आला घर. हा. जुना घर.
हो.
आज्यांचा घर तुमचा हे खालची कोपऱ्यावर आला आहे.
हा.
हे बाजूला आला. हा रस्ता येतो. हा. तर ते बाजूला घर आला तुमचा जुना.
जुना, हो.
आता तुम्ही घर आता,
आता आम्हालाही नाही माहिती, आलंच माहित हो.
जुना घर, जुना.
पण मग ह्या
ती घर आहे माझा ना, ती तसंच घर आहे.
त्याच्या पाठीमागे होता वाटतं.
नाही, तीच जागा.
त्या जागावर ह्या रस्ते
जागा तीच, हे काय रस्ताच होता हा.
हा, हा. राडच तो.
हा काय, हा गावाचा बुरुज आला.
हा.
ही आड गावची पांढरी आली बाकीची. आड देव आला आठ.
आता तो गावाचा देव आहे का तुमचा देव आहे, तो त्यांना मला सांगता येणार. आता कोपऱ्यावर आता देव आहे, जुने घरापाशी. हा, जुने घरापाशी देव आहे. आता दोन देव आहेत, दोन, एक नाही. तुम्ही काय करताय? गाव करतो का तुम्ही करता?
ते आता ते आम्हाला सांगता येणार नाही बाबा. देव आहे तर.
आठ मूळची घरा, डबऱ्यांची दोन, आज्यांची घरा दोन तुमची. आता तुम्ही 100 मानले असते, त्यांना मी सांगेल.
आता तुम्हाला सांगतो, एक आपल्या वडील होता. एक नंबर.
हा, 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 हा.
ह्या दोन घरा मूळची. हा पाय बुरुज आठा आहे, आठ.
म्हणजे मग आमचं, आपलं आजस, तुमचा आजस असले आमचा आज आहे.
गणकाकाचा काय ते बांधलाय ना, ती जवायशनी.
हा पाय, हे बाजूला देव आहे, हे बाजूला देव आहे.
दोन्ही बाजूला.
मग त्या तुमचा आहे का गाव पांढऱ्याचे आहे, हे मला नाही सांगता येणार. हे देवापासून जे पूजापत्र तुम्ही करत होता, आता का नाही करत?
आता आम्हाला
आम्हाला त्या डबराई जी सांगलाय ती करत
जी सांगलाय ती चालू आहे.
हा. पण मग हे देव आता ते काय आपल्याला माहित नाही.
मूळचं देव आहेत हे. गावाचे पांढऱ्याचे देव आहेत हे. गावठ्याला लागून तुमची जमीन आली.
एकदम राईट.
हा.
गावठ्याला लागून अर्धा गावठाण तुमची अर्धा घरं आहेत हा. असं सांगायला लागेल.
मागची जागा.
शिडी खांबाची.
हा, शिडी खांबाची जागा.
हा.
याच्यात मूळचं हे डबऱ्यांची जे पहिल्यापासून वस्ती होती, दोन घरांची वस्ती होती ती आता. आता गंज झाली पुशा.
हा, आता तर ते
आता बाड्या बांधते, काड्या बांधते, त्यांना काय?
पण ते हे देव आहे तर ते आम्हालाच नाही कळून राहिलं.
कसं काय कळत नाही? अरे, हे उघडं देव आहे ते हे.
त्याची आम्हाला ती
तुम्ही गाव पूजा करतो का तुम्ही करता?
कोणीच नाही त्या.
ते आता गावकरीच काही करत असते पूजापत्री ना.
अठ हे तुमचे घराचे भोवती अठ दोन देव आहेत, गाव पांढऱ्याचे देव आहेत ते. असं असं तुमच्या भावकीवर लावायचा नाही.
नाही, ते
पण ते पूजा करणार कोण?
पूजा करणार आता ते गावकरी करत हवं. पण ते मग आपले बसत बी कोणी नाही, बसत हवं ना. आता आज आता बसत हवं.
याला गावकरीच करतात.
हा, असं, असं.
गावकरीच करतात, म्हणजे ते आपण करत. पण मग हे बाजूचा ते कोण
तो नाही सांगत, तो नाही.
इथं दोन देव आहेत, दोन. जिथं हा पाय आंब्यापाशी आंबा होता जुना, अठ आंब्यापाशी देव एक होता.
तो कागद्या सांगत ना, अठ सोन्या मामाच्या घरात खडा मोठा कागद्या बा होता ना.
मस्त झपटले ते ना.
हा.
ते सापडला नाही.
तो देव मग.
इथं एक मूळचा देव तुमचा आठा आहे.
तिकडून आणले ते नाही.
हा.
तर ह्या ते सुताराचे देवडोंगराचे तठून त्याचे पाठीमागच आम्ही तर ह्या देवीवरून
मोठा आंबा होता.
आजही तरी बाय देवाची खूण आहे, तिथे बुरुज आहे.
याचे घरावरून हे झपटले त्यांना, तो सापडला नाही.
टेप आहे.
आपण दाजी पडला, हे पाठवून दिले. तांगडा मोडून गेला.
थोडं थोडं.
टेप आहे.
तीच जागा.
टेपापाशी देव आहे.
हा, तीच जागा.
ते आता कोणी घर बांधलं
हा,
हा, तठं.
तठं म्हणजे हे काय झांबरडवऱ्या मस्त आपटून पाहिला.
नाही.
त्या लोक दुकान धोतर
आता हे पहा, हा ठोका एकदम क्लिअर आहे ना. हे घराचा आंब्याचा.
तठून म्हणजे ते भक्ताच्या पाठीमागं मी त्या तिकडचे आणले ते काय भक्ता.
त्या कुठे आण?
नाही, नाही, ते बैठकीत बा.
हा, हा, हा. एक, दोन, तीन.
रातभर जागरण काय केलता ते टायमात.
आता घरा चार झाली. आता पुष्याची घरा चार झाली, मूळची.
हा, मूळची चार.
याची दोन, एखादा झाला, त्याचाच एखादा झाला, दुसऱ्याच एखादा झाला, अशी करून चार घरा झाली.
एक, दोन, तशी तीनच आहेत आपले, पण मग
पण देव तुमचा आहे हा.
आमचा देव.
तुमचा देव.
आमचा देव असेल बाबा.
पण
पण मग ते पुढचा माहितीच नाही सर. आमचा जरी असेल का एखाद्याने आमच्यातले आणि काही नाटक करून तो देव केला असा आम्हाला सांगते.
नाही ना, असा नाही चालत. आता नाटका होणारच त्या. नाटका होतीलच त्या.
एखाद्याने खावा ना ते आणून तर त्याला पाया पडत हवा तर ते मग पोराला काय माहित?
नाटका होतीलच. पण मूळचा देव जे तुमच्या घराण्यात जे जुना घालवला, हा आमच्यासारख्यानी घालवला. असा असा भगत आणून काहीतरी लाली लपडी करून ठेवली ना, आज ते देवाला खाना कोण देते?
असं.
ह्या मोठा घर डवरे बांधून ठेवला पाहिजे इकडे पुढं ते टायमात.
सांगत देवळा मोठी जुवा घरा होती भाऊ.
पहिली मोठी घरं.
नाही, नाही, ह्या मोठा घर बांधून ठेवला. त्याच्यात दोन खंड, तीन खंड केले.
तिथं मग माझाच आहे.
तीन खंड झालं, तीन खंड.
नाही, चार आहे.
नाही, नाही, मूळचं एक, दोन, तीन.
आता नाही सांगत ते.
ते माडीचं तीन.
माडीचे तीन घरं झाले.
तीन खंड झाले, तीन.
हा, हा, बरोबर.
पण मूळचे जे डवरा राहत होते, त्याच्या पाठीमागं राहत होते.
हा, हा. मागच राहत.
घरमाडी रे इकडे राहिली तुझी.
हो, हो.
घरा राहिली त्यांची इकडे.
मागे तिकडे. घरा म्हणजे डवरा.
ही गंगा ना, गंगा टेम टेम वाहन तठ्ठा होता.
हा, तेच पण मग ती झाली जागा.
ते झाले, ते झाले.
हा वाडगा तठून ही वाट जाते, तठून वाडगा तुमचा आहे तो जुना.
आता कतना कोणी नसती.
ना, कोणी नाही. आणि ही घर बांधाय ना बाबा काका, तठच पाय होता पाठीमागे, गुलाबी बांधाय ना.
इथं देव आहे, देव.
तठ पाठीमागे तठ.
आता काय करायचं हिला सांग.
आता तो बाबा, आता ते कशी काय वाट लागेल ते आम्हाला सांग. आम्हाला भावबंदकीला तो नडतो.
हा, भावबंदकीला नडतो.
का डोंगर देव नडतो का पिढीचे देव नडत आता?
भावबंदकीला नडतो. नाही, नाही, पिढीचा नाही काय, पिढीचा समजा करूनच राहिला तुम्ही. पण हे देव जो आहेत, त्याची पूजाच नाही तुम्ही करत.
तर ते पुढचा ते कोठा कोठा नडत आहे आम्हाला ते.
हा?
म्हणजे हे पोरा हले काय ह्या पार बयाळून जर जाते आता मग.
हा, कोणत्या भक्तांनी काय सांगलं सांग मला. मी अजून सांगतो. भगत तर पाहिलंच ना तुम्ही.
पाहिलं पण नाही ते आता कोण असं हावडा?
एवढा नाही.
हावडा नाही ना. आता ही आवडी खून आंबन आणि घर कोण आहे, रस्ता कोण आहे, हावडा कोण सांगेल?
एवढं सांगताच नाही ना.
बामण नाही पण नाही सांगला सुरका नाही एखादी.
देव आहे तुमचा देव, दोन देव आहेत तुमचे. हा, हे दोन देवाचा तपास करायला लागेल.
तर ते मग पाय पका पाय.
काय पका पाहू? हे काय उघडच आहे का? ते काय पका पाहू?
तुला दिसत पण आम्हाला
काय पका पाहू?
नाही, ते कसं आता आम्ही देवरात बसेल बा हो.
तर त्याचं वातावरण पुढचं सांग.
पण ती
हे देव आता ते पोराला माहीतच नाही.
तुला आता सांगते, डोंगरी देव करते, त्यात आम्ही काही त्यात चूक नाही हो.
नाही, डोंगरी देवाचा नाही काय.
तर काय काय डोंगरी देवा सांगते?
काय डोंगरी देवात सांगते?
नाही, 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 नाही,
ते आम्ही त्या कासोळ्या करतोय.
हात काढत
पण हे देवाच काय आहे?
इथं जे जे बोलते जे